राज्य पोलीस दलातील 17,000 रिक्त पदांसाठी भरती सुरू करण्यात आली आहे. 17,000 पदांसाठी तब्बल 17 लाख म्हणजेच एका पदासाठी 100 उमेदवारांनी अर्ज केलाय. उद्यापासून या उमेदवारांची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. कॉपी, डमी आणि चीप अदलाबदली करण्याच्या घटना घडू नये याची खबरदारी घेतली आहे. असं कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. 2022-23 मध्ये पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते, पण लोकसभा निवडणुकीच्या कामाचा ताण असल्यानंच पोलीस भरती प्रक्रिया राबवणं शक्य नव्हतं. निवडणुकीचा ताण कमी झाल्यानंतर आता भरतीची तयारी करण्यात आली आहे. तर 17,471 पदांसाठी भरती होणार आहे. पोलीस भरतीची वैशिष्ट्य नेमकी काय? तर एक उमेदवार दोन वेगळ्या पदांसाठी अर्ज करू शकतो. एकाच दिवशी दोन पदांची चाचणी असल्यास वेळेची मुभा असेल. पाऊस जास्त असल्यास मैदानी परीक्षेच्या वेळेत बदल केला जाईल. वेलफेअर हॉलमध्ये उमेदवारांच्या राहण्याची व्यवस्था आहे.
Zee 24 taas.